श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची, आपल्या आई भगवतीची होईल तितकी सेवा करत असतो, तिची उपासना, तिची आराधना करत असतो. तर या नवरात्रीमध्ये आता नवरात्र संपवायला अगदी 3 ते 4 दिवस शिल्लक आहे. नवरात्रीतील 4 ते 5 माळी झालेले आहे आणि आता फक्त 3 ते 4 माळी शिल्लक राहिलेले आहे. तर या 3 ते 4 दिवसांमध्ये आपल्यावरती, आपल्या घरावरती, आपल्या मुलाबाळांवरती कुलदेवीची कृपा व्हावी, तिचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावा, यासाठी आपल्याला काही उपाय करणं, काही सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. नवरात्रीतील हे जे 9 दिवस आहे तर ते संपले की त्यानंतर दिवस येतो तर तो म्हणजे दसऱ्याचा. देशभरात नवरात्रीचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रात 9 रात्री आणि 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. या उत्सवाला हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. याला शारदीय नवरात्र असं देखील म्हटलं जातं. तर या नवरात्रीच्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा दिवस असतो तो म्हणजे दसऱ्याचा. तर या दिवशी आपल्याला शस्त्रांची पूजा करायची असते, त्याचबरोबर अनेक काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर या नवरात्रीमध्ये जर तुम्हाला जमलं, नवरात्र संपण्यापूर्वी आपल्याला आपल्या मुलाबाळांसाठी मंदिरामध्ये काही वस्तू दान करायच्या आहेत. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा का करत असतो, तर तिने आपल्यावरती कधीच कोणतं संकट, विघ्न, दोष, अडचण येऊन देऊ नये. ती आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. त्यामुळे काय होतं की आपल्या कुळावरती कधीच कोणत्याच प्रकारच्या अडचणी येत नाही. तर त्यासाठीच आपल्याला आईच्या मंदिरामध्ये किंवा म्हणजेच एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये तुम्हाला काही वस्तू दान करायची आहे. आपल्या हिंदू धर्मांमध्ये किंवा हिंदू ग्रंथांमध्ये दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्ही जर 1 रुपयाचं दान केलं तर देव तुम्हाला त्याचं 1000 पटीने जास्त करून परत करत असतो, हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे दान कधीही आपल्या मनामध्ये कोणताही वाईट विचार न येऊन देता दान करायचं असतं. ज्यावेळेस अशा पद्धतीने आपण दान करतो तर त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत, तर त्याचं जे पुण्य आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. मुलांवरती असणारे दोष, विघ्न, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, नजर दोष, करणी बाधा, वाईट बाधा, नजर बाधा हे जे काही दोष असतात घरामध्ये किंवा मुलांमध्ये, तर ते सर्व दोष दूर व्हावेत आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. मग ते अभ्यास असू द्या, व्यवसाय असू द्या, व्यापार असू द्या, नोकरी असू द्या, तर त्या प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती व्हावी. एक प्रकारे काय तर देवीचा आशीर्वाद हा आपल्या मुलांवरती संपूर्ण वर्षभर राहावा यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आता आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम या नवरात्र संपण्यापूर्वी तुम्हाला या 3 ते 4 दिवसामध्ये दसऱ्यापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कोणताही अडचण तुम्हाला येणार नाही. सकाळी करायचा की संध्याकाळी करायचा तर तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. एक तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, काहीच अडचण नाही आहे. तर आता काय करायचं आहे बघा, या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू विकत आणायच्या आहेत. आता ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर ते सर्वात प्रथम समजून घ्या. तर 1.25 किलो तुम्हाला जे तांदूळ असतात ते घ्यायचे आहे, 1.25 किलो मूग तुम्हाला घ्यायचा आहे आणि 1.25 किलो गूळ तुम्हाला घ्यायचा आहे. ह्या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. ते सर्व जे साहित्य घेतलेलं आहे आपण ते 1.25 किलो 1.25 किलो 1.25 किलो अशा प्रमाणामध्ये तुम्हाला घ्यायचे आहे. आता तांदूळ, मूग आणि गूळच आपण का घेतला तर तेही आपण समजून घेऊया. तर मुगामुळे काय होतं की आपल्या मुलांच्या जीवनातील जे ग्रह कुठेतरी कमजोर झालेले आहेत त्या ग्रहांमुळे काय होतं की त्यांची प्रगती कुठेतरी थांबून जात आहे, तर ती प्रगती होण्यासाठी खूप मदत होत असते. त्यामुळे हा आपण मूग हे जे आहे तर ते घेतलेले आहे. मूग हे बुध ग्रहाचा कारक आहे आणि ज्यावेळेस आपला बुध ग्रह मजबूत होतो तर त्यावेळेस कोणतीच अडचण ही आपल्यापर्यंत येत नाही. तांदळाचं महत्त्व कोणाला सांगायची गरजच नाही आहे. तांदूळ हे खूप खूप प्रभावी असतात. तांदूळ ज्यावेळेस आपण अर्पण करतो किंवा दान करतो तर त्याचं अनन्यसाधारण जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर अशा पद्धतीने हे तांदूळ, मूग आणि जे गूळ आहे तर त्याचा आपल्याला फायदा होत असतो. तर आता सर्वात प्रथम काय करायचं आहे हे बघा. तर ह्या जे एक एक 1.25-1.25 किलो आपण साहित्य घेतलेलं आहे. सर्वात प्रथम एक मूठभर मूठभर तुम्हाला यातलं साहित्य जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. मूठभर मूठभर सर्व साहित्य काढून घेतलं की काय करायचं आहे बघा. आता तुम्हाला तुमच्या मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे, खाली बसण्यासाठी आसन द्यायचं. पहिल्यांदा मूठभर तांदूळ घ्यायची, ते तुमच्या मुलांच्या डोक्यावरनं 7 वेळेस तुम्हाला ओवाळायचे आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचे. परत तुम्हाला मूग घ्यायचे आहे, मुलांच्या डोक्यावरनं 7 वेळेस ओवाळायचे, त्याच तांदळाच्या प्लेटमध्ये ठेवायचे. गूळ घ्यायचा आहे, मुलांच्या डोक्यावरनं ओवाळायचा आहे आणि तो गूळ तुम्हाला त्याच प्लेटीमध्ये ठेवायचा आहे. हे सर्व झालं की आता ही जी प्लेट आहे तर ही प्लेटीमधलं जे एकत्र केलेलं साहित्य आहे तर ते साहित्य आणि जे 1.25-1.25 किलोचं साहित्य जे घेतलेलं आहे आपण तर ते घेऊन तुम्हाला जायचं आहे देवीच्या मंदिरामध्ये. देवीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम सव्वा सव्वा किलो जे साहित्य आपण घेतलेलं आहे, कोणालाही काहीच सांगायची गरज नाही, डायरेक्टली हे साहित्य तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे किंवा देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या आणि माझ्या घराच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे तुला मी दान करत आहे आणि हे तिथे तुम्हाला मंदिरामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता प्लेटमध्ये जे साहित्य आहे, आपण मुलांच्या डोक्यावरून ओवाळलेलं जे साहित्य आहे बघा, एक मूठ तांदूळ, एक मूठ मूग आणि एक मूठ तुम्ही जो गूळ मुलांच्या डोक्यावरून ओवाळलेला आहे तर ते साहित्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गायीमध्ये 33 कोटी देवी देवता असतात. आता मुलांवरती जे दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी हे गाईला खाऊ घालणं खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय असेल तर तिथे तिला ते तुम्हाला खाऊ घालायचं आहे. आता गाय नाही आहे तर काय करावं, तर मग तुम्ही ते पक्ष्यांना खाण्यासाठी देऊ शकता. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी असतील तर त्या पक्ष्यांना सुद्धा तुम्ही ते खाण्यासाठी देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. दिवसभरात, रात्री, कधीही कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. फक्त जास्त खूप भर दुपारी वगैरे करू नका. सकाळी एक तर तुमची देवपूजा झाली की तुम्ही करून टाकू शकतात किंवा संध्याकाळीही तुम्ही करू शकतात, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांवरती कधीच कोणतंच विघ्न, संकट, अडचणी येऊन देऊ नको. माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे आणि त्यांच्या ज्या काही दोषांना ते सामोरे जात आहे, त्यांचा हट्टीपणा असेल, चिडचिडपणा असेल, तापटपणा असेल तर ते सर्व दूर होऊ दे, अशी आपल्याला गोमातेला आणि आपल्या आई भगवतीला प्रार्थना करायची आहे. कोणत्याही देवीच्या मंदिरात तुम्ही जाऊ शकता. दुर्गा माता असेल, तुमची कुलदेवी असेल, लक्ष्मी मातेचं मंदिर असेल, कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या दान करू शकतात. त्याचबरोबर बघा, घट जे असतात पांडालमध्ये ज्या देवींच्या मूर्ती असतात तिथे बसवलेल्या असतात, तिथेही तुम्ही हे दान केलं तरीही चालेल. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेल, सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.